नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता हा उन्हाळ्याचा दिवस चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये बरेच आजार कोंबड्यांवर येताना आपल्याला दिसतात. बऱ्याच जणांचे फोनसुद्धा येतात की सर कोंबड्याला कोंबड्या पातळ संडास करून मरत आहे. दुसरी गोष्ट, कोंबड्या घरघर आवाज करून करतायत आणि बरेचसे असे व्हायरससुद्धा कोंबड्यांना या दिवसामध्ये येत असतात. त्याचं कारण आपण बघू, त्याचं काय कारण आहे तुम्ही बघू शकता. आपल्याकडं सुद्धा कोंबड्या आहे आणि हे बघा, कोंबड्या अशा उन्हाच्या धापा टाकतायत. याचं कारण असं मित्रांनो की कोंबड्या जास्त खाण्यावर भर देत नाही. जास्त ऊन असल्यामुळं कोंबड्या फक्त त्याला पाणी पाहिजे असतं, फक्त पाणी पितात आणि खाद्य कमी खातात. आणि खाद्य कमी खाल्ल्यामुळं काय होतं तर त्यांना नुसत्या पाण्यामुळं बरेचसे आजार म्हणजे कोंबडी कमजोर होती आणि बरेचसे आजार त्याच्यामध्ये कोंबडीमध्ये आपल्याला बघायला मिळतात. जसं की पावसाळ्यामध्ये जर बघितलं तर गावठी कोंबड्या जर म्हटलं तर बाहेर त्यांचं अन्न शोधून खात असतात, जसं की किडे मकोडे, त्याच्यानंतर गवत, म्हणजे ज्यांना जे जे लागतं ते ते त्या त्या खातात आणि त्याच्यामध्ये बरेचसं प्रोटीन असं चांगलं त्याला भेटत असतं. आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये काय होतं, आपण जे आपण त्यांना दाणे टाकू तेच खातात. मग कोंबडीचं काय असतं, वेगवेगळं तिला खायला पाहिजे. तर आपण जर नुसतं मक्काच टाकत बसले तर मक्कावर ते धकणार आहे का, तर नाही धकत. म्हणजे ते वेगवेगळं कोंबडीला त्याच्या आहारामध्ये पाहिजे असतं. तर त्याच्यामुळं काय होतं, आपण जे आहार टाकतो तेच जे पाहिजे असतं ते नेमकं कोंबडीला भेटत नाही, त्याच्यामुळं प्रॉब्लेम येतात. आता हे बघा, या कोंबडीलासुद्धा त्याची विष्ठा जर बघितलं तर नुसतं पाणी त्याच्यावर पडलेलं आहे. हां, तर हा काय परिणाम असेल तर मित्रांनो, आपण उन्हाळ्यामध्ये कशी काळजी घेतली पाहिजेत याबद्दल आजचा हा व्हिडिओ बनवणार आहे. तर उन्हाळ्यामध्ये प्रथम आपण आपलं होईल तेवढं जर पत्राचं शेड असेल तर याच्यावर चारा टाकून किंवा गवताचे पेंढ्या टाकून होईल तेवढं आपल्याला शेड थंड करण्याचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून कोंबड्या उन्हापासून कोंबड्यांचा बचाव होईल आणि खाद्यसुद्धा त्या चांगले खातील. दुसरी गोष्ट अशी की पाण्यामधून तुम्हाला काही मेडिसिन वापरायचे आहे, जे की मी तुम्हाला आता सांगणार आहे. बघू शकता आपण सुद्धा पाण्यामध्ये काही मेडिसिन टाकू. तर आपल्याला काय मेडिसिन टाकायचं आहे पाण्यामध्ये ते तुम्हाला आपण या व्हिडिओमधून बघू सविस्तर, कारण की मागच्या व्हिडिओमध्ये टाकलं होतं पण मग आपल्याकडं कुलमीन पावडर संपलं होतं, त्याच्यामुळे मला दाखवता आलं नाही. जनावरांसाठी हे कुलमीन पावडर भेटतं, बघू शकता. कुलमीन पावडर कुल भार दोनशे ग्रॅम, दोनशे ग्रॅममध्ये हे भेटतं. साठ सत्तर रुपयाला तुम्हाला हे भेटून जाईल. त्याच्यावर सगळं प्रमाण वगैरे सगळं दिलेलं असतं मित्रांनो. तुमच्या कोंबड्या किती वजनाच्या आहे, काय पोल्ट्रीसाठी किती वापरायचं हे तुम्हाला दिले दिलेलं असतं याच्यावर. तर तुम्ही ते पोल्ट्रीसाठी पोल्ट्री दहा ग्रॅम, शंभर पक्ष्यांना दहा ग्रॅम तुम्ही वापरू शकता. याच्यामध्ये लिहिलेलं आहे बघा इथं, पोल्ट्री दहा ग्रॅम पर शंभर बर्ड्स. हां, तर मोठाले जर तुमच्याकडे जर असे पक्षी असेल तर शंभर पक्ष्यांना तुम्ही दहा ग्रॅम डेली हे पक्षाला देऊ शकता. यानं काय होतं, पक्षामध्ये जे हीट राहते ती निघून जाण्यास मदत होते.
आणि पक्षाला ऊन वगैरे आपण जे म्हणतो ते लागत नाही. तर हे तुम्ही द्यायचं आहे, खूप चांगलं आहे. उन्हाचं तुम्ही एक दहा बारा वाजेनंतर हे देऊ शकता, तर हे खूप चांगलं आहे. तर शंभर पक्ष्यांना दहा ग्रॅमप्रमाणे मित्रांनो हे पावडर तुम्ही पक्ष्यांना चालवा. दुसरी गोष्ट, तुमचे पक्षी जर कमी खाद्य खात असतील, खाद्य बिलकुलच काय अशा, अशा, अशा काही जणांचे प्रश्न आहे की सर आपले पक्षी बिलकुलच खाद्य खाऊ नाही लागले तर काय करायचं. आणि विशेष म्हणजे पक्षी जर खायला खाद्य जर कमी खायला लागला तर म्हणजेच आपल्याला काय होतं, पक्षाला आजार यायला सुरुवात होते. तर तुम्ही पक्ष्यांना चांगलं खाद्य खाण्यासाठी तुम्ही त्याला ब्रोटॉनसुद्धा द्यायचं आहे, ज्याला आपण लिव्हर टॉनिक म्हणतो. तुम्हाला व्हिडिओमधून मधून दाखवतो. लिव्हर टॉनिक सगळ्यात जर चांगलं कोणतं असेल तर ते ब्रोटॉनचं आहे माझ्या मते, कारण की मी स्वतः ब्रोटॉनचं लिव्हर टॉनिक हे मित्रांनो वापरत असतो. तुम्हाला ब्रोटॉनचं लिव्हर टॉनिक मी दाखवतो या ठिकाणी, हे बघू शकता तुम्ही, ब्रोटॉन लिव्हर टॉनिक हे टॉनिक आहे कोंबड्यासाठी चांगलं. कोंबड्या खाद्य चांगल्या खातात आणि जे पातळ विष्ठा कोंबड्यांची येते तर ती त्याच्यामधून ते दिल्यानंतर येत नाही. तर चला आता आपण याच्यामध्ये पावडर आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आता आपण हे पावडर घेतलेलं आहे. आपल्याकडं कोंबड्या कमी आहेत, पन्नास कोंबड्या आहेत. आपण पाच ग्रॅम स सहा ग्रॅम असं हे पावडर घेतलेलं आहे आणि हे आता आपण हे पाण्याच्या भांड्यामध्ये कोंबड्यांना टाकणार आहे. टाक पाणी याच्यात आणि हे आपण कोंबड्या पाणी पिईल तेवढं आपण म्हणजे आता एक दीड लिटर आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहे. पाणी टाकता वेळेस थंड पाणी टाका. काय होतं, आपण म्हणतो की कोंबड्या आहे आणि थंड पाणी सहजासहजी फक्त आपण आपल्या स्वतःला पिण्यासाठी वापरतो, पण कोंबड्यासाठी आपण थंड पाणी वापरत नाही. पण कोंबड्यासाठी पण तुमच्याकडे राजनी वगैरे असेल तर थंड पाणी वापरा, बस असं पाणी वापरून घ्यायचं, थंड पाणी वापरायचं जेणेकरून कोंबड्या थंड राहतील. या अशा पद्धतीनं मित्रांनो अशी काळजी घ्यायची आहे. कोंबड्यांना आठवड्यातून दोनदा ब्रोटॉन द्या आणि हे पावडर जे आहे तर ते तुम्ही रेग्युलर दिलं तरी चालतं. जसं की आपण उन्हाळ्यात थंड आपल्याला पाहिजे तर आपण थंड स्प्राईट घेतो, लिंबू पाणी घेतो, असं सुद्धा घेतो. आणि तुमच्याकडं जर लिंबूनी म्हणजे तुम्ही जर शेतकरी असाल, लिंबू जर तुमच्याकडं असेल तर कुलमीन पावडरच्या ऐवजी तुम्ही लिंबू लिंबू पाण्यामध्ये टाकून कोंबड्यांना देऊ शकता, ते सुद्धा चांगलं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या उपयोगी पडेल अशी आशा करतो. तर धन्यवाद, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. आणि काही तुमचे प्रश्न असेल तर कमेंट करून नक्की कळवा. तुमचे प्रश्न जर मला कळवले तर मी त्याच्यावर नक्कीच व्हिडिओ बनवेल.